आज आम्ही मान्य उत्कर्ष गुट्टे यांची निवडणूक आयोगाचं कारण दाखवून जी नियमबाह्य बदली केली त्याविरोधात, त्याचप्रमाणे रमाई आवास घरकुल योजनेचे यादी प्रसिद्ध होऊनही नगरपालिकेमार्फत अजूनही त्यांचे हप्ते त्यांना पेड केलेले नाहीत. त्याचप्रमाणे आपल्या शहर विकासाचे जेवढे मुद्दे आहेत त्या विकासाच्या मुद्द्यावर सी ओ नसल्यामुळे बरीच कामे खंडित आहेत. या विरोधात आणि सी ओ गुट्टे यांना पुन्हा रुजू करा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे निवेदन देण्यासाठी आलो होतो. मुळात अंबाजोगाई नगरपालिकेचा जो भ्रष्ट कारभार आहे यामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून असा विकास कधीच झाला नाही जेवढा विकास गुट्टे साहेबांनी केला. गुट्टे साहेबांचं काम हे इथल्या शहरातील नागरिकांना एक आवडणारं काम होतं. हे बघून या पंचवीस वर्ष ज्या विकास पुरुषानं इथं भ्रष्ट कारभार केला त्यांच्या मार्फत की किंवा दुसऱ्या कुणी अजून माझ्या मर्जीचा सी ओ या नगरपालिकेत बसला पाहिजे यासाठी जीवाची धडपड करणाऱ्या लोकांनी शिवसाहेबांची एक प्रशासकीय विभागामार्फत बदली करून घेतली, याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि भविष्यात लवकरात लवकर शिवसाहेबांची बदली रोखून न अंबाजोगाई नगरपालिकेला पुन्हा एकदा विकासाच्या मार्गाने नेण्यासाठी हे असे सजग प्रशासक आपण नेमाव एवढी मी विनंती करतो. जय भीम.